जय. श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. सुटोनि शितीच्या कडकडाटी बाण पडिला अति संकटी, कोणावरी करावी शरवृष्टी, अभक्त दृष्टी दिसेना.
कौशल्यानंदन रामचंद्र पवनसुत हनुमान गौरीनंदन गणेश शांतीब्रह्म नाथ महाराज जनार्दन स्वामी आणि गावोबा आणि पुण्य पावनभूमी श्री क्षेत्र फळा या नगरीमध्ये जमलेले वाचक, सूचक, श्रोते, प्रवचनकार, आयोजक, नियोजक सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन जसे सद्गुरु मोतीराम महाराज त्यांच्या दरबारामध्ये सेवा करून घेतील, तुम्हा सर्वांच्या कृपा आशीर्वादाने सेवा करण्याचा प्रयत्न. एकंदरीत भरतजीने सोडलेला बाण आणि तो बाण निघाला कसा आहे का बोला.
परतोनी जावे जरी येथोन, भरत दंडील संपूर्ण, कपीसी करावे कंदन, तरी यासी स्मरण श्रीरामाचे.
वा. त्यावेळेस तो बाण विचार करू लागला, मी इथून जर परत जाऊ, जो काही माझा मालक आहे स्वामी आहे भरतजी मला शिक्षा करतील, बरं इथं जर मी काय करू तर समोरचा साधू आहे सज्जन आहे, नेमकं मी काय करू, बाण विचार करू लागला.
भरत श्रीरामाचा निजभक्त कपीस प्रेम राम स्मरत, माझा नचले पुरुषार्थ बाण विस्मित विचारी.
त्यावेळेस बाण विचारात पडला, नेमकं मी काय करू असा विचार तो बाण करू लागला. बोला.
भरताची आज्ञा ऐसी दंडावे अति दृष्टीची, दृष्ट म्हणे नये कपीसी राम स्मरणे श्री डुलत.
तो बाण म्हणू लागला, नेमका माझ्या मालकाची स्वामीची आज्ञा काय, दुष्टाचं निगळण करायचंय, हा जो काही कपी आहे याला दुष्ट म्हणता येत नाही. बोला.
स्वामीच्या आज्ञेच्या उल्लंघन घडे साधवा श्री न चढे, असे विचारून वाडे कोडे चरणाकडे चालिला.
त्यावेळेस बाणाने विचार केला, माझ्या मालकाची स्वामीची आज्ञाही मोडली नाही पाहिजे आणि कार्यही सिद्धीला गेला असा विचार करून तो बाण माझ्या मारुतराच्या चरणाकडे निघाला.
धरली या सज्जनाचे पाय, अपजय कधीच न होय, स्वामी कार्य सिद्धी सजाय, विजयी होय त्रिलोकी.
तो बाण म्हणू लागला, नेमकं जर सज्जनाचे पाय धरले तर त्याचा परिणाम काय होईल, माझ्या स्वामीचं कार्य सिद्धीला जाईल आणि माझ्या पदरामध्ये यश पडेल असा तो बाण विचार करू लागला.
आयसा निश्चय करो पूर्ण, पायी मिठी घाली बाण, स्वय विस्मित कपिनंदन, बाण कोण
वा वा वा.
त्यावेळेस भरतीच्या भरतीने सोडलेल्या बाणाने विचार केला आणि त्या बाणाने माझ्या मारुत्र्याच्या पायाला मिठी घातली. मारुत्र्याला आश्चर्य वाटलं. मारुत्र्या म्हणलं नेमकं बाण कोणाचं आहे, काय म्हणतात ऐका.
आयसे विचारिता मनी बाणावलोकित नयनी देखता श्रीराम नामांकित चिन्ही वायुनंदनाती विस्मयो.
बाण. त्यावेळेस माझ्या मारुत्र्याने विचार केला. माझ्या मारुत्र्या निरीक्षणपूर्वक त्या बाणाकडे पाहू लागले तर त्या बाणावर माझ्या मारुत्र्याला भगवंताचं नाम दिसलं. बोला.
श्रीरामाचा बाण होय अतिक्रम याचा करू नये, साष्टांगे नमन करिता होय राम स्नेह भावार्थे.
त्यावेळेस माझ्या मारुत्र्याच्या लक्षात आलं माझ्या मालकाचं नाम आहे, मग हा जो काही बाण आहे कोणाचा आहे, माझ्या मालकाचा आहे, स्वामीचा आहे, ह्याचं जे काही असणारे आज्ञाचं पालन करावं असा विचार केला, नमस्कार केला. बोला.
कपी कांजी बाणाचे वचन तव तो बोले ना संपूर्ण, पाहू आदरले त्याचे चिन्ह तव तळी बाण ओढीत.
त्यावेळेस माझ्या मारुत्र्या त्या बाणाला बोलू लागले. बाण काही बोलायला तयार नाही. नेमकं मारुत्र्या म्हणजे बाण काय करते बघा, तो बाण काय करू लागला.
उदया येईल दिवाकर म्हणून सौमित्रा श्री रघुवीर घेऊन आला मज समोर बाण सत्वर तेथे ओढी.
त्यावेळेस माझ्या मारुत्र्याला असं वाटलं मला यायला उशीर होईल म्हणून माझ्या मालकाने सर्व कार्य सिद्धीस करून हा बाण सोडला असेल, म्हणून हा बाण आहे मारुत्र्या म्हणू लागले.
की उठोनी सौमित्र वधोनी या दस शिर करोनी बिभीषण राज्य धभर स्वयं सत्वर येथे आला.
काय केलं असेल माझ्या भगवंतानं? लक्ष्मणजीला उठवलं असेल, राजा रावणाला कटवलं असेल, बिभीषणजीला नटवलं असेल आणि माझ्यासाठी बाण सोडला असेल. बोला.
मी नपुसक सर्वता परे स्वामी कार्याचा भीक माझ्या श्रीवर्ता कोणार्था जात असे.
मारुत्र्या म्हणू लागले मी नपुसक आहे, मी आता कशासाठी जात असेल, माझ्याकडून जर माझ्या मालकाचं जर कार्य होत नसेल तर मी नपुसक आहे. बोला.
आयसा झाला ती दुःखी सवेची बाणाते अवलोकी तव तोडी अधोमुखी एकाएकी सत्वर.
अशा प्रकारचा विचार मारुत्र्याच्या मनामध्ये चालू आहे. तेवढ्या वेळामध्ये भरतीनं सोडलेला
कार्य न साधेच माझ्या न वेगे करीन देहपतन म्हणून कृपाळू रघुनंदन सत्तावान पाठविला.
माझ्याकडून कार्य सिद्धी जात नसेल म्हणून मालकानं बाण पाठवला. बोला.
आता असो काय भलते आज्ञा करणे निश्चित स्वयानुसरला बाणाते विलंब येथे नये करू.
मारुत्र्या म्हणले असेल ते असेल, कशा प्रकारचा विचार न मारुत्र्या बाणाला हसले.
हनुमान आज्ञेचा किंकर आज्ञा लंगी हनुमान टाकेले बाणावरी शरीर निघाला सत्वर बाण वेगे.
त्यावेळेस माझ्या मारुत्र्या भगवंताच्या आज्ञेचे किंकर आहेत. एवढंच नाही, दुसरी गोष्ट माझ्या मारुत्र्याचं असणारं प्रेम आहे. प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जातो आणि ह्या नाही मारुत्र्या निघाले बोला.
पातला अयोध्येचा राम पुढे देखिला नंदीग्राम रचनाती मनोरम भक्तोत्तम भरत जेथे.
पाचला अयोध्येचा जे काही भरत आहे भरतीला बघितलं मारुत्र्याचा भाव आहे का?
एका जनार्दना शरण दोघाची भेटी अति गहन दोघे प्रेमळ संपूर्ण दोघे दोही पण विचरती.
मायबाप पुढच्या अध्याच्या ठिकाणी माझ्या मारुत्र्याची आणि भरतजीची भेट आहे, प्रेमळ अशी भेट आहे. आणि त्या भेटीमध्ये मारुत्र्याही स्वतःला विसरतील आणि भरतजी सुद्धा विसरतील अशी कथा बोला.
एका जनार्दना शरण दोघाची भेटी अति दहन दोघे प्रेमळ संपूर्ण दोही पण विचरती. एका जनार्दनी कृपाळू जननी गोड खाय बाळका वाचोनी मुखीचा घास काढून माझ्या वदनी घालीत.
त्यावेळेस गावबा महाराज सांगू लागले, जशी आई स्वतःच्या मुलासाठी एखादं जर गोड काही असेल तर आपल्या मुलासाठी करते ना, तसे माझे गुरु आहेत बोला.
जे अत्यंत खावून येणे त्याची मुखी घास देणे न खाता पायावरी बळे पाडणे घास कोंदणे मुखा माझी.
गावबा महाराज सांगू लागले, माझे गुरु कसे, जशी आई आपलं लेकरू जर काही खात नसेल तर त्याला बळजबरीनं चालते, तसे गुरु आहेत. आणि एकच
वांजेसी हे कण कळे चिन्ह व्याली जाणे वेदना कृपाळू एका जनार्दन ती अभिधान विश्वमाता.
आणि जनार्दन स्वामी सांगू लागले, हे कळण्यासाठी गावबा महाराज आपल्या गुरुची जनार्दन स्वामीची सूची करू लागले. जसं आई सर्वस्व करते ना तसे माझे गुरु बोला.
ब्रह्मादिक पुत्र व्याली ते ब्रह्माने सृजिली निज कर्मे ते निमानिली मदने चाली लक्षणा.
चला,
तानेला उदक द्यावे की मुखीला जेव घालावे मध्ये सर्वदा संभवे देणे ओलावे माऊली.
आई आपल्या लेकराला कधी तहान लागली तर कसं पाणी द्यावं, काय खाऊ पिऊ घालावं, जशी आईनं तसे माझे गुरु बोला.
यासी काय करू आता जन्मोनी झाला करता किती याची करू चिंता काही सर्वता जाणेना.
गावबा महाराज म्हणू लागले, माझं सर्वस्व करणारे माझे गुरु आहेत बोला.
घास तोचिने ओ देणे म्हणून निज मुखीचे कारणे माझ्या मुखी कोंदणे बाळा कारणे कृपाळू.
एकंदरीत आई जेवढं आपल्या मुलावर प्रेम करते त्या न्यायाने त्या पद्धतीने आपण सुद्धा जर देवाला भजलो तर देव सुद्धा आपल्यावर तेवढं प्रेम करते. आपली ताण भूक नेणे निकेते माऊलीच करणे लागे, तैसे अनुसरले मज जीवे प्राणे तयाचे सर्व.
आती सुरस राम कथा माऊली घास गोड घेता आडमी आलो अवचिता काही सर्वथा जाणेना.
गावबा महाराज म्हणू लागले, सूरज करता मी अवचित अचानक आलो बोला.
ते कृपाळू कैसे कोणी काढून वेगेचे ओपिता माझे मुखाशी निज मानसी सुखावे.
स्वतःच्या सुखासाठी माझ्या मुखात घास घातला रामायण रूपी बोला.
बाळकाच्या नवी नाही का ध्यान शिष्याचे झाले पण होई आणि कनकळे सहजे सद्गुरुने जाणीचे की प्रसवतिया.
हे कळण्यासाठी एक तर गुरु व्हावं लागते, नाहीतर आई बोला.
एका जनार्दना शरण कपी रामाज्ञा धरून बाणे आणिला आपण गोड कथन पुढे असे.
शरण वा वा. ग्रंथ कथे सांगू लागले, माझे मारुत्र्या बाणाची जी काही असणारी आज्ञा, बाणावर असणारं प्रेम, माझे मारुत्र्या कसे येतील, काय काय गोड आणि रसाळ कथा आहे बोला.
श्रोते कोपती झणे सराट भरला राणे ओढीला एका जनार्दने काही मने स्मरेना.
गावबा महाराज सांगू लागले, कदाचित श्रोते म्हणतील गावबा महाराजाने देवांचे चरित्र देवाची कथा सांगत असताना दुसरंच काय सांगितलं, नेमके गावबा महाराज सैराट झाले का असे कोपतील. गावबा महाराज बोलू लागले.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण योगकांड एका कर्टके हनुमंत नंदी ग्राम नमन अध्याय गोडहा पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान. वा, धन्यवाद महाराज. यानंतर वाचक म्हणून श्री हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज शिंदे ताडकसकर राहतील व सूचक म्हणून श्री हरिभक्तपरायण बाबाराव महाराज ताडलिमलेकर राहतील. चला वाचक सूचक मंडळाला कृपया विनंती, थोडं जलद गतीने चलावं. यांच्या.